चार चार आणि पाच पाच एम एस दिले तर त्यांच्या गाय गाप जात नाहीत.
हम्म. हम्म.
ते विचार करणार की का गाप जात नाही.
हम्म.
ते कसं असतं, गाय आणणार नुसतं वाड घाल, कुठे हे घाल ते घाल, तसं काय आपण गाय जाणारच नाही हो.
हम्म.
आणि प- वरनं त्यांना मागणी काय असतं की मा- माझी गाय तयार झाली पाहिजे नव्वद आणि लाख रुपये गेली. गाय अशी दिली की अशी बघितली ना तर माणूस डायरेक्ट म्हणलं पाहिजे गाय किती देणार.
कशी जाईल? हा. हा. हा.
ज्यावेळी तुम्ही असं शेतकरी व्हाल किंवा माणसानं बघितल्या बघितल्या माणूस विचारेल तुम्हाला की ही गाय देणार आहे का, त्यावेळी तुम्ही स्वतःला समजा की हा मी प्रगती, चार वेळा टाक, पाच वेळा टाक चारा, काय गरज नसते.
हा. हा. हा.
जास्त जेवढं खाणार आहे तेवढंच खाणार ती.
हा.
आता माझ्या गावी चार चपात्याच आहे, दिवसात मी चार चपात्याच खाणार.
हो.
तिला तुम्ही दिवसात पन्नास किलो वरण टाकली खाणारच नाही. तिची किती कॅपॅसिटी आहे तेवढीच खाणार ती.
हो.
मग माणसं चार वेळा वरण टाकतात ना, तिथं ते डाऊन मध्ये येतात.
आता आपण अं, मगाशी म्हणजे तुमचे बंधू म्हणले की अं, पाडीपासून सुरुवात केली तरी व्यवसाय म्हणजे परवडू शकतो.
हो, शंभर टक्के दादा परवडू शकतो.
पण कशी सुरुवात केली पाहिजे पाडीपासून करायची म्हणलं तर?
सुरुवात दादा कशी करायची, आता तुम्हाला सांगतो, असा जिवंत उदाहरण आहेत माझे गड्यातले मित्र आहेत.
हम्म. हम्म.
अं, मी आता ह्या साईडची पाडी झाली ना एक अं, महिन्याभराची, मी पाच हजार रुपये देतो, त्यांनी ते पाच हजार रुपयाची पाडी नेऊन अं, तयार करतात.
हम्म. हा.
एक अं, वर्ष दीड वर्ष सांभाळतात त्यांना, चांगले पैसे आले की देऊन टाकतात.
हा. हम्म.
म्हणजे पाच हजाराची पाडी कमीत कमी नाही म्हणले तर ते सत्तर ते ऐंशी हजार रुपयाला विकतात, म्हणजे गाब वगैरे घालून.
हम्म. हम्म.
मग ते सत्तर ऐंशी हजार रुपये तयार होतात. परत नेक्स्ट टाइम आणि मला ते विचारतात, बाबा चांगली पाड झाली की सांग म्हणून.
हम्म. हम्म.
नेक्स्ट टाइमला ते येतात, एक सत्तर एक हजार रुपये जर त्यांना मिळाले त्या पाडीचे, त्यातले दहा हजार रुपये त्यांनी गुंतवले पाड्यामध्ये, पाच पाच हजार रुपये दोन पाड्या नेतात, प्लस वरून ते साठ हजार रुपये जो काय त्यांचा मेंटेनन्स असेल तो त्यांच्यावर खर्च केला तर त्यांच्या त्या पैशात त्यांना दोन पाड्या तयार झाल्या.
हम्म. हम्म.
त्या दोन पाड्या परत ते विकून परत ना त्यांच्याकडे अजून कॅपिटल तयार होईल.
हो.
त्यामुळे तो बिझनेस असा वास्ट होत जातो.
हा.
त्यामुळे फक्त जर फोकस केला ना, फक्त पाड्या संगोपनावर जर त्यांना फोकस केला तर ते शंभर टक्के यशस्वी शेतकरी होऊ शकतात.
हा. हो. म्हणजे गाईच पाहिजे असं काय नाही, कालवडीपासून जरी सुरुवात केली तरी खूप जास्त नफा मिळू शकतोय आपल्याला.
गायच पाहिजेत असं काही नाही. कालवडीपासून पण शंभर शंभर टक्के शंभर टक्के मिळू शकतो. कारण की ते अं, माझ्या गोट्यावर आता असं आहे की अं, पाडी झाली की मी फोन केला आणि ते म्हणतात हा एक पंधरा दिवस सांभाळ व्यवस्थित, आम्ही येऊन घेऊन जातो.
हा. हा. बरोबर.
मग अशा आम्ही भरपूर पाड दिल्यात आणि काय काय वेळी तेच पाडे आम्हाला रिटर्न पण देतात आणि आम्ही पुढे देतो.
हम्म. हम्म.
म्हणजे कोणाला लागणार असली, म्हणजे एखादा कस्टमर येतो की बाबा गाय वगैरे द्यायचं आहे, मग त्यांना फोन करतो आम्ही की बाबा अशीच तुझी पाड तयार झाल्या का, कस्टमर आले, ते डायरेक्ट त्यांच्या आम्ही कॉन्टॅक्ट करून देतो त्यांच्याशी.
हा. हा. हम्म. बरोबर. आता ही एक पाडी तुम्ही किती रुपयापर्यंत विकता?
एक पाच हजार रुपयाला आम्ही पाड देतो, एक साडेचार पाच हजार रुपयेपर्यंत पाड देतो मी.
मग किती दिवसाची पाडी असते ती?
एक महिन्याभराची पाडे असते.
एक महिन्याची पाडी पाच हजाराला देता तुम्ही?
हो प्रॉपर, हो हो देतो देतो आम्ही. आणि जाते तेच आमच्यापासून. म्हणजे अं, काय काय तीनशे चारशे रुपयाला पण पाडी मिळते, पण ते क्वालिटी क्वालिटीवर डिपेंड असते. आता आम्ही कसं चितळीचं एबीएस सिमेंट वापरतो, चांगलं वापरतो सिमेंट.
हा. हा.
आणि त्यांची जी ब्लड लाईन आहे, ब्लड लाईन म्हणजे जी गाय आहे त्याची, त्या गाया पण पंचवीस ते तीस लिटरच्या रेंज मधल्या असतात सगळ्या.
हम्म.
त्यामुळे पाच हजार रुपयाला आम्ही ती पाडी देतोच. आणि जरी एखाद्या वेळी जर प्रॉब्लेम आला, जर पाडी नाही गेली तर ती आम्ही आहे ते सांभाळतो, ती काय गाय होणारच आहे मोठी होऊन.
बरोबर. हम्म. होय. म्हणजे आता तुम्ही म्हणजे सगळ्या गाय तुमच्या घरच्या म्हणजे घरच्या कालवडीपासून तयार झाले ते.
हो, सगळ्या आम्ही घरच्या कालवडीपासून तयार केलेल्या आहेत.
मग कालवडीपासून आता तुमच्या चौतीस ते पस्तीस गाय आहेत, तर ते ह्या प्रोसेसला किती वेळ गेला तुमचा?
हो हो. अं, गेल्या आता तीस वर्षापासून आमचा गोठा होता.
हा.
मग आधी सत्तर सत्तर गाया होत्या आमच्या, म्हणजे काय अं, ज्यावेळी पप्पा तरुण होते, म्हणजे एक अं, पाच सात वर्षाच्या पूर्वी ना, एक ज्यावेळी दुधात जास्त दर होता त्यावेळी सत्तर गायांच्या पर्यंत आमचा गोटा होता, हा पूर्ण ओपन गोटा होता.
हम्म. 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 हम्म.
मग सत्तर गायांच्या पासून आता जसं जसं वय होत चाललं तसं तसं म्हणजे कसं आपल्या ह्यानं ते करत चालले मॅनेज, पण अं, होतं ते एकदम प्रॉपर मॅनेज होतं, त्याची काय अडचण येत नाही त्यांना.
हा. बरोबर. आता सध्या खर्च आणि अं, नफा ह्याच्यात प्रमाण कसं आहे, म्हणजे किती टक्के?
एक पन्नास पन्नास टक्के धरले तरी चालेल. प्लस आम्ही काय करतो, जास्त लोड घ्यायचा नाही.
हम्म.
अं, खत आपले तीस गायांच्या मागे एक दीड एक लाख रुपयाचं खत जातं, बोनसच्या काय आम्हाला तीन लाख रुपये मिळतो.
हा. हा.
मग आमची साधी मेंटॅलिटी काय बाबा आमचा बोनस एक तीन लाख रुपये आणि ही तीन चार साडेचार लाख रुपये आम्हाला वर्षाला मिळेल तर आम्ही समाधानी आहे.
हम्म. हा.
प्लस मी त्याच्यातच इंटर फार्मिंग केले, म्हणजे मी त्यात आता तुम्हाला बोललोच की मी आकारात कोंबडं वगैरे आणतो, माझं ते चाललेलं असतंय.
हा. हा.
हा या गायांच्या माझं दोनशे कोंबड्या जगतात, दोनशे कोंबड्या जगतात हा ह्याच्यावर. म्हणजे त्यातनं जर आपल्याला दीड एक लाख रुपये म्हणले तरी नाही म्हणलं तर वर्षाच्या इन्कम टोटल सहा लाख रुपये होता.
हम्म.
म्हणजे दुधाचा पैसा न धरून, दुधाचा पैसा सोडून फक्त एक्सटर्नल सोर्स म्हणजे काय शेणाचा म्हणा किंवा ह्या बोनसचा किंवा त्याच्यामध्ये इंटर फार्मिंग केलं बाबा, शेळ्या सोडल्या दोन चार अर्धे, त्या पण त्या पूर्ण त्या तीस गायांच्यात आमच्या जगून निघतात.
हा. हा. हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही हा कसा एक सपोर्ट सिस्टम धरले बाबा, हे जे जे वर हे करायचे ह्यातनं पैसे काढायचे नाहीत.
हा. हम्म. हम्म.
कारण की आता दुधाला दर आहे, प्रत्येक जण उठते सुटते हे करते, पण प्रॉपर करत नाही.
हम्म.
कसं प्रॉपर नियोजन पाहिजे त्याला की बाबा अं, काय काय जण आमच्याकडे असे मित्र आहेत की चार चार आणि पाच पाच एम एस दिले तर त्यांच्या गाय गाप जात नाहीत.
हम्म. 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 हम्म.
ते विचार करत नाहीत की का गाप जात नाही.
हम्म.
ते कसं असतं, गाय आणणार नुसतं वाड घाल कुठे हे घाल ती घाल, तसं घालून गाय जाणारच नाही हो.
हम्म.
आणि प- वरनं त्यांना मागणी काय असतं की मा- माझी गाय तयार झाली पाहिजे नव्वद आणि लाख रुपयाला गेली कशी जाईल, तुम्ही नुसतं वाड घालताय तिला. गाय कशी प्रॉपर झाली बाबा, तिला प्रॉपर वैरण पाहिजे, गोळी पेंट पाहिजे मापात, बारली पाहिजे आहे, continuous mineral mixture, calcium, liver tonic continuous चालू पाहिजे गायला, बारा महिने चालू पाहिजे तिच्या स्टेजनुसार.
हम्म. हम्म.
की बाबा गाभण गाय आहे, ती आटलेली गाय आहे, बाबा ती आता जरा अशक्त वाटते तर तिला काय पाहिजे, असं प्रत्येक स्टेजनुसार तिला हे दिलंच पाहिजे, बारा महिने हे दिलेच पाहिजे तिला.
हम्म. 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 बरोबर. म्हणजे आता खर्च परवडतोय का? म्हणजे कॅल्शियम, मिनरल मिक्सचर आणि ऍड आता पहिल्यांदाच म्हणजे तुम्ही लिव्हर टॉनिक सांगताय, अं, खर्च परवडतोय का तो?
हो, परवडतं आपल्याला, शंभर टक्के परवडतं दादा. कारण की गाय जर निरोगी असेल, गाय अशी दिली की अशी बघितली ना तर माणूस डायरेक्ट म्हणलं पाहिजे गाय किती देणार.
हा. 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 हा.
ज्यावेळी तुम्ही असं शेतकरी व्हाल किंवा माणसानं बघितल्या बघितल्या माणूस विचारेल तुम्हाला की ही गाय देणार आहे का, त्यावेळी तुम्ही स्वतःला समजा की हा मी प्रगतशील शेतकरी झालोय.
हा. हा. हा.
तुम्ही शंभर गाय गोट्यावर गेला असतील ते मला माहित नाही, पण अं, ज्या पण गोट्यावर जाईल ना अशी गाय मनात भरलीच पाहिजे की त्या माणसाला वाटलं पाहिजे की हिच्या पुढे पैसे काय नाहीत, बस ही फक्त मला पाहिजे नाही, असं झालं.
हा. बर. हा.
आणि अशा आम्ही भरपूर गाय विकल्यात, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस लिटरचे पण गाय आपण तयार केल्यात आणि विकल्यात पण अशा.
हम्म. बर बर. आता गाय पालन म्हणले की चाऱ्याचा मोठा म्हणजे मोठं नियोजन असतंय, चाऱ्याचं महत्वाचं नियोजन असतंय.
चाऱ्याचं नियोजन असतं दादा.
हा.
विषय कसा आहे, अं, प्रत्येक गायीला दिवसात माणसं काय चार ता- चार वेळा टाक, पाच वेळा टाक चारा, काय गरज नसते.
हा. हा.
जास्त जेवढं खाणार आहे तेवढंच खाणार ती.
हा.
आता माझी काय चार चपात्याच आहे, दिवसात मी चार चपात्याच खाणार.
हम्म. हो.
तिला तुम्ही दिवसात पन्नास किलो वरण टाकली, खाणारच नाही. तिची किती कॅपॅसिटी आहे तेवढीच खाणार ती.
हो.
मग माणसं चार वेळा वरण टाकतात ना, तिथं ते डाऊन मध्ये येतात.
हम्म.
गरज नाही.
हम्म.
सकाळी एक टाइम टाका, संध्याकाळी एक टाइम टाका, नियोजन करा. चाराचं नियोजन कसं केलं पाहिजे बाबा? अं, तुमच्या तीस गाय आहेत, कमीत कमी वीस गुंठे तर स्वतःच गवत पाहिजे.
हम्म.
हत्ती गवत तुम्ही आमच्या आता चाऱ्यामध्ये हत्ती गवत आणि ऊस घालतो आम्ही. हत्ती गवत आमचं घरचं आहे स्वतःच, ऊस फक्त आम्ही विकत घेतो.
हा. बर.
मग ते पण आमचं आता क्षेत्र वीस गुंठ तर ऊस आहे, मग ते आता वैरण आम्हाला तशीच मिळते. म्हणजे वीस गुंठ आपला हत्ती गवत आहे आणि वीस गुंठ आपला ऊस आहे.
हम्म.
मग त्याच्यावर आम्ही सगळे मॅनेज करतो.
हम्म.
आता
आता क्षेत्र किती आहे तुम्हाला जमीन?
क्षेत्र टोटल आम्हाला दीड एकर आहे आता.
हा.
मग असं टप्प्याटप्प्याने आम्ही पण त्याच्यामध्ये प्लॉट केले की बाबा हा ऊस संपला की हा ऊस येईल, आणि पुढचं ज्यावेळी शेवटची कापणी गवताची होईल त्यावेळी जी पहिल्यांदा गवत कापले ते कापायला येईल.
हा. हम्म.
आणि त्या हिशोबानेच आम्ही गाया ठेवल्यात.
हा.
म्हणजे असं केलं नाही पन्नास गाया ठेवल्या आणि त्यासनी वैरण नाही टाकायला. जेवढ्या वीस ते त्या दीड एकरात जेवढ्या गाया मॅनेज होतील तेवढ्याच गाया आपण आपल्या फार्मवर ठेवल्या, तर हा धंदा परवडू शकतो.
हम्म. हा.
विकत वैरण घेऊन धंदा परवडत नाही.
बरोबर. म्हणजे किती गाय माग किती क्षेत्रात वैरण पाहिजे म्हणजे?
अं, असं काय नाही दादा, तुम्ही त्या क्षेत्र मस्त असू दे, क्षेत्र मस्त एकराभर आहे तुमचं, पण दहा दहा फुटावर डाली पडली ते वैरणाची तर कसं मग ते परवडणार नाही का?
हम्म. हम्म. हा.
गवत चांगल्या जातीच पाहिजे, त्याला व्यवस्थित खात घाला.
हम्म.
युरिया वगैरे लागवड वगैरे अजिबात टाकू नका हत्ती गवताला.
हम्म.
फक्त आपलं सेंद्रिय गोमूत्र आणि खत टाका गवताला, हत्ती गवताला व्यवस्थित गवत येईल, त्याला काय सकटच नाही.
हा. हा.
वीस गुंठ्यामध्ये आता आमचं हे सगळं चाललंय बघा.
म्हणजे वीस गुंठ्यामध्ये तुमच्या पस्तीस गाय.
वीस गुंठा आता हो चाललंय आता वीस गुंठ्यामध्ये हत्ती गवत आहे. जर कमी जास्त पडतं आम्हाला, ज्यावेळी एखादी कापणी पुढे मागवते त्यावेळी आम्ही विकत घेतो.
हा. हा.
मग ज्यावेळी शॉर्टेज येईल त्यावेळी विकत घेतो.
हा.
पण कमीत कमी नाही म्हणलं तर आम्हाला एक सहा महिने तर आम्हाला ते गवत जातं कंटिन्यू, ते सायकल बसते आमची बरोबर.
जात. हा.
किंवा ऊस वगैरे आता आमचा घरचा जातो म्हणलो, एक एकर ऊस आहे, वीस गुंठा एक प्लॉट आणि वीस गुंठा एक प्लॉट.
हम्म.
हा वीस गुंठ तोडून संपला की तो कापायचा, तो कापण्यास तर हत्ती गवत येते.
हा. हा.
आणि ह्याच्यामध्ये आधीमध्ये जर गॅप पडला तर आपण विकतची वरण घेतो.
हम्म. बरोबर. म्हणजे विकत वैरण घेतल्यावर परवडतंय का?
विकत वैरण घेतल्यावर जिथं तुम्हाला शंभर टक्के राहणार आहे तिथं तुम्हाला पन्नास टक्के राहणार.
हा. हा. हा.
हा फक्त विषय होतो, कारण की तो शेतकरी आहे तो पण आपला माल काय रेट पाडून विकणार नाही, तो त्याच्या पद्धतीने घेणार, पण आपल्याला गरज असते त्यामुळे आपल्याला घ्यायलाच लागणार.
हम्म. हो. होय.
हा विषय होतो.
हा हा. म्हणजे आता गोट्यावर तुमच्या कामगार वगैरे काय आहे का?
अं, कामगार वगैरे काहीच नाही, आता पूर्ण माझा भाऊ बघतो, मोठा भाऊ आणि मम्मी पप्पा हे तिघ जण सगळं हँडल करतात गोट्यात.
हा. बरोबर. आता म्हणजे जे सरकार म्हणजे गाय पालनाला मदत करते, अनुदान म्हणा किंवा इतर योजना आहेत, त्याचा लाभ घेतलाय का तुम्ही?
अं, लाभ नाही दादा कधी घेतलेला आपण, काय की आपलं ऑलरेडी बसणं घरातनं भांडवल तयार होत गेलेलं आहे, त्यामुळे कधी म्हणजे आपल्याला गरज भासलीच नाही त्याची बाबा अं, ही कंड ही योजना करावी ती योजना करावी.
हा. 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 हम्म.
आपलं चाललंय आपलं, आपण एका ठेक्यात आपलं चालावं तेवढंच, आपल्याला जेवढं निपतं या बाबा एक पंधरा गाय वीस गाय तेवढंच आपलं कंटिन्यू आहे.
हा. हा. हम्म.
पण त्यात पण आम्ही कसं केलं आता पस्तीस गाय मी तुम्हाला दादा म्हणलं आहेत आपल्या, आपलं कंटिन्यू दोनशे लिटर दूध असतं, बारा महिने दूध असतं कंटिन्यू.
हा. हा.
ते पूर्ण आम्ही नियोजनच केले की बाबा असं नाही की बाबा अं, उन्हाळ्यात पाक स्लॅक आहे आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यात गज दूध आहे, असं नाही.
हा.
का आता छत्तीस गाय एक तुम्हाला म्हणलं तीस बत्तीस गाय आहेत आपल्याला, महिन्यात अं, दोन तीन दोन तीन गाय वेल्याच पाहिजेत.
हा.
ते आम्ही नियोजनच तसं लावतो किंवा एखादी गाय महिन्यावर आधी हिटवर आली तर आम्ही सिमेंट देत नाही.
हा.
महिन्यात आमचं टार्गेट असतं एक दोन ते तीन गायच भरवायचं. आणि आपला ओपन गोटा आहे, त्यामुळे ना म, लगेच समजतं आम्हाला, कॅमेरे वगैरे आहेत आपल्या गोट्यामध्ये, त्यामुळे अं, चोवीस तास म्हणजे स्क्रीन घरातच आहे, त्यामुळे स्क्रीन मध्ये दिसतंय बाबा डायरेक्ट गाय हिटवर आलेली कशी कळते.
हम्म. हा.
ओपन गोट्याचा फायदा हे आहे की फक्त डायरेक्ट गाय पाय टाकते दुसऱ्या अंगावर, दुसरी गाय खाली असली तर डायरेक्ट गाय पाय टाकते अंगावर, मग ती हिटला आलेली लगेच संध्याकाळी डॉक्टरांना फोन करा, बाहेर घ्यायचं, सिमेंट देऊन टाकायचं.
हा. हा. हा.
ती एकदम ओरिजिनल हिटवर आलेली असते.
हा.
म्हणजे कसं अं, एकदम ऑन म्हणतो की बाबा तिथं गेले की ते फेल जाणारच नाही.
हा.
तसं करून आम्ही एका सिमेंट मध्ये पण आपल्या गाय गाव राहते.
होय.
हा.
म्हणजे आता काय काय गोट्यावर चार चार पाच पाच सिमेंट दिले तरी घाबरत नाही.
नाही का ते गाभ राहत नाहीत हे पण बरोबर आहे, कारण की मला पण प्रॉब्लेम आहे कवा म्हणजे जेव्हा ह्या गोट्याचं स्ट्रक्चर बांधायचं चाललं ना त्यावेळी मला पण तो प्रॉब्लेम आहे, कारण गाई बांधून असले तुम्ही चोवीस तास तर त्या गाईकडे लक्ष ठेवू शकत नाही.
हा. हा. नाही.
बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळी तुमचा ओपन गोटा असतो, म्हणजे आमचा आता ओपन गोटा आहे, आम्हाला लगेच समज बाबा एक दिवसात आमचा एक दहा पंधरा वेळा गोट्यात हेल्प होतो, एक गाय जरी पाय टाकताना दिसले आम्ही की ती बाबा लक्ष सांगतोय बाबा मी सांगतो त्याला बाबा अशी अशी गाय आहे पंधरा नंबरची ती गायनं पाय टाकली ती तिला तपासून घ्या, म्हणजे चेक करून घ्या बाबा सिमेस वर आहे का नाही बाबा.
हम्म. हम्म. हम्म.
कच्ची माझाव असली तर एक दिवस बांधून घालायची, पक्की माझावलं की सिमेंट देऊन टाकायची.
हा.
म्हणजे असं जर व्यवस्थित नियोजन करत गेलो एक पंधरा दिवसांना माझा येतो गायला, पंधरा एक सिमेंट चुकलं म्हणजे एक तारखेला गाय माझ्यावर आली ती तुम्ही दिली नाही ते परत पंधरा दिवसांना माझा होणार बरोबर.
हम्म. हा. हा.
ते पंधरा दिवस ती गाय फुकट सांभाळायला झाले, कारण की एक तारखेला देणं म्हणजे जी बा- गाभण काळ तिचा पंधरा दिवस पुढे वाढला, ते पंधरा दिवसात खाद्य फुकट गेले, वरण फुकट गेले.
हो. हो.
हे फुकट न जाऊन देता व्यवस्थित प्रॉपर लक्ष दे त्याच्यावर.
हा.
आणि व्यवस्थित म्हणजे मला काय म्हणायचं काय असं पंधरा दिवस ते पुढे तुमचे वाढणार आहेत, ते अलीकडे वाढू देत.
हा. होय. हा. हा.
म्हणजे एक तारखेला आलं तर एक तारखेला द्या तुम्ही सिमेंट, असं फेल घालवू नका काही.
हा.
एकदा जर रुटीनला लागली ना गाय तिला अजिबात खड पडू द्यायला नाही, आली हिटवर की द्यायचं सिमेंट.
हा. हा.
पण आमच्या गाय तशा आहेत, निभणाऱ्या गाय आहेत की बाबा कंटिन्यू त्यांना तुम्हाला म्हणलं मेंढर मिक्सचर कॅल्शियम लिव्हर टॉनिक continue चालू असतं, म्हणजे तिच्या गरजेनुसार बाबा तिला काय पाहिजे.
हम्म.
आता गाय आपल्याला बघितली दिसते जरा नर्वस आहे, मेंढर मिक्सचर मिनरल कमी असतील, जरा स्ट्रेस मध्ये गाय दिसते सारखी अशी मान खाली घालून लिव्हर टॉनिक दिवा, जरा लिव्हर स्ट्रेस असेल वगैरे.
हम्म. हम्म.
आणि माझा भाऊ तुम्हाला सांगितलं की वेटरनरी त्याचा कोर्स केला, त्यामुळे जे गाय वगैरे चेक वगैरे करतात दोन महिन्यानं तीन महिन्यानं, ते काय आम्ही डॉक्टरांना वगैरे बोलवतो किंवा जर पॉसिबल असेल तर आम्ही स्वतः चेक करतो की बाबा ती गाय आहे का, की बाबा गाभ आहे का, म्हणजे सीमेस मध्ये त्या दिलेली.
हा. हा. हा.
बाकी जे काय मस्टडीज वगैरे असेल ते सगळं आम्ही घरगुतीच करतो सगळं.
बरोबर.
बाकी इंजेक्शन वगैरे सलाईन वगैरे शक्यतो आम्हाला गरज पडतच नाही, कारण की ओपन मध्ये असल्यामुळे पूर्ण गाय स्ट्रॉंग असतात आपल्या.
हा. हा.
आणि पूर्ण आता ते एवढं गाय फिरून त्या दोन हजार स्क्वेअर फूट एरिया, मग ती काय अशी कमकुवत गाय नसणार आहे.
हा. हम्म. हा.
आता आमच्या तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ दावतो नंतरचा, गुडघा बरोबर पाय गायांचे गेलेले असतात, तरी सगळे गाय बाहेर सोडले की एक कमीत कमी पाच सहा माणसांनी गाय ऐकणार नाही, एवढी गॅरंटी असते आपली.
हा. होय.
आणि तेवढी आपली गाय ती आहेच ताकदीची, इम्युनिटी पॉवर म्हणा, हे सगळं हे जर मॅनेज केलं सा तुम्ही तर तुम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ शकता.
हा. हा.
आता माझी कुठली पण गाय लाखाच्या खाली आम्ही देतच नाही, कारण की ती गाय बघितली की पूर्ण अशी दिसलीच पाहिजे की हा बाबा लाख रुपये वरतात ह्या गेला, असं त्याला माणसाला मनात वाटलं पाहिजे, हा लाख रुपये म्हणताना पुढं माग करून व्यवहार करूया, असं नाही की बाबा गाय आहे पन्नास हजाराची सांगायचं ऐंशी हजार रुपये, असं नाही.
हम्म. हम्म. हा. हा.
आणि आमचं फिक्स असं लाख रुपयाने एक पाच दहा हजार रुपये पुढे मागे देऊन टाकतो आम्ही. एवढं पण असं काय नाही. म्हणजे एखादा शेतकरी असेल की बाबा त्याला खरोखर करायचं किंवा एखादा मित्र वगैरे आला की बाबा त्याला गाय घ्यायची आहे, सुरुवात करायची चांगली, तर शंभर टक्के आम्ही त्याला प्रोत्साहन करतो.
हा.
गाय पाहिजे असेल तर गाय वगैरे चांगले देतो, पाडे चांगले देतो किंवा शेवटपर्यंत पासून बाबा गाय आमची दूध देणार, लात मारत्या, ही करत्या, ती करत्या, मस्टाडी झालाय, काय करू दे, हे सगळं आम्ही त्याला शेवटपर्यंत सांगतो.
हम्म. हम्म. हा.